महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये मार्कडवाडी पॅटर्न मार्कडवाडी पॅटर्न आणि पहिल्यांदा पॅटर्न कुणाला दिसला कुणाला दिसला अरे माझं रक्ता मांसाचं गाव आहे माझ्या पै पाहुड्यांचं गाव आहे नव्वद टक्के इथं धनगर समाज राहतो आणि मग माझी जबाबदारी वाढली त्यारे अरे धनगरांनाच पुढं काय केलं की म्हणजे या महाराष्ट्रातला धनगर समाज लोकशाहीच्या माध्यमातून जी निवडणूक प्रक्रिया पार पडते त्याच्या विरोधात आहे असं वातावरण करण्याचं महापाप शरद पवारांनी केला म्हणून आम्ही मार्कडवाडीमध्ये आज आलोय अरे शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक पवार जन्माला आलाय शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक शरद पवार जन्माला आलाय याचं डोकं बघा की धनगर समाज हा कायदा मानत नाही धनगर समाज हा लोकशाही मानत नाही अरे शंभर या विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्याच मार्केटवाडीला का पुढे केला आणि म्हणून मी आणि सदाभाऊ इथं तुमच्या गावामध्ये आलो आहे शरद पवार साहेब हे मान्यवर नेते आहेत त्यांनी त्यांची आणि आमची वैचारिक भूमिका नक्की वेगळी आहे पण शरद पवार साहेबांसारख्या व्यक्तीवर व्यक्तिगत टीका टिप्पणी करणे आणि अत्यंत खालच्या पद्धतीची टीका करणे हे काही पक्षाला मान्य नाही आम्ही जे या पद्धतीचं वक्तत्व करतायत त्यांना योग्य समज देऊ पण पवार पवारसाहेबाबद्दल सन्माननीय या, या लोकांबद्दल कोणत्याही पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत या राज्याला जनते नेतृत्व लाभलाय अशा कुठल्याही पक्षाच्या नेत्यावर आमच्या पक्षातल्या लोकांनी व्यक्तिगत टीका टिप्पणी करणे यावर आम्ही याच्यामध्ये दखल घेणार आहोत आणि हे पक्षाला काही मान्य नाही हे फक्त मान्यच नाही पक्षाला सन्मान्य शरद पवार साहेबाबद्दल जे बोलले गेलं ते पक्षाला मान्य नाही आहे आणि योग्य पद्धतीने आम्ही त्याची दखल घेतली आहे खरं तर कुठल्याही महाराष्ट्राच्या कुठल्याही पक्षाच्या नेत्याबद्दल निंदाजनक व्यक्तित्व काही पक्षाला आम्हाला मान्य होत नाही आणि त्याबद्दल दखल आम्ही घेतली आहे